खासदार सुप्रिया सुळे यांचा पुरंदर दौरा सुरू. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या आज पुरंदर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आज सकाळी 10 वाजल्याच्या दरम्यान खासदार सुप्रिया सुळे या पुरंदर तालुक्यातील निरा येथे आल्या होत्या. यावेळी त्यांनी निरा येथील व्यापारी आणि डॉक्टर यांच्याशी संवाद साधला. यानंतर त्या जेजुरीकडे रवाना झालेल्या आहेत. आज दुपारी खासदार सुप्रिया सुळे जेजुरी येथील व्यापारी आणि डॉक्टरांशी संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर शिवरे येथे यमाई माता मंदिरामध्ये दर्शन करणार आहेत. सासवड येथे वकिलांसोबत त्या संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर भिवडी येथे उमाजीराजे नाईक स्मारकाला त्या भेट देऊन तेथे अभिवादन करणार आहेत. या ठिकाणी पत्रकार परिषदेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. यानंतर दुपारी 3 वाजता राजे उमाजी नाईक हायस्कूल भिवडी येथे शहीद प्रल्हाद दिघे यांच्या तैलचित्राचा अनावरण खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी 4:30 वाजता मेडिकल असोसिएशन हॉल येथे डॉक्टरांशी त्या संवाद साधणार आहेत. सासवड येथील मेडिकल असोसिएशनच्या हॉलमध्ये खासदार सुप्रिया सुळे या डॉक्टरांशी संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर सासवड येथील जैन मंदिरामध्ये सायंकाळी व्यापाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. तर संध्याकाळी 6 वाजता महाविकास आघाडीची बैठक सासवड येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला त्या उपस्थित राहणार आहेत.